जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर Fox Mindset शिकायला हवा. मित्रांनो, मी तुम्हाला थेट एक प्रश्न विचारतो. तुम्ही आयुष्यात खूप मेहनत करता, पण तरीही यश तुमच्यापासून दूरच राहते का? कारण आजच्या जगात सर्वात जास्त मेहनत करणारा नाही, तर सर्वात हुशारीने विचार करणारा माणूस पुढे जातो. आणि हीच खरी कटू वस्तुस्थिती आहे. जंगलात सिंह सर्वात शक्तिशाली असतो, पण तरीही तो अनेक वेळा उपाशी राहतो. आणि दुसरीकडे कोल्हा शरीराने लहान, ताकद कमी, पण तरीही तो संधीचा फायदा घेत वाढतो, टिकतो. का? कारण कोल्हा भावनावर नाही तर बुद्धीवर जगतो. आजच्या जगात ताकदीपेक्षा रणनीतीला म्हणजेच स्ट्रॅटेजीला जास्त महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत Fox Mindset का आवश्यक आहे आणि तो कसा विकसित करता येतो. मित्रांनो, जर तुम्हालाही हे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण इथूनच तुमच्या विचारांची दिशा बदलायला सुरुवात होईल. चला एक छोटंसं उदाहरण पाहू. दोन मित्र एकाच परिस्थितीतून सुरुवात करतात. एक म्हणतो, मी प्रामाणिक आहे, मी मेहनत करतो, एवढंच पुरेसं आहे. दुसरा म्हणतो, मी मेहनत करेन, पण आधी हे सिस्टीम कसं चालतं ते समजून घेईन. काही वर्षानंतर पहिला अजूनही तक्रार करत असतो, लोक माझा फायदा घेत आहेत म्हणून. आणि दुसरा दुसरा शांतपणे पुढे निघून गेलेला असतो. इथेच Fox Mindset काम करतो. Fox Mindset म्हणजे लोकांना फसवणं नाही. Fox Mindset म्हणजे परिस्थिती वाचण्याची कला, लोकांच्या हेतू ओळखण्याची सवय आणि निर्णय घेताना भावना बाजूला ठेवण्याची क्षमता. मूर्ख माणूस लगेच विश्वास ठेवतो, हुशार माणूस आधी निरीक्षण करतो. यशस्वी लोक पॅटर्न ओळखतात. आणि खरा प्रश्न कसा आहे, तुमचं आयुष्य मागे का पडतंय? कारण तुम्ही सगळ्यांसाठी चांगलं बनायचा प्रयत्न करता. Fox Mindset असलेला माणूस सगळ्यांसाठी चांगला नसतो, तो स्वतःसाठी स्पष्ट असतो. त्याला माहिती असतं कुठं थांबायचं, कुठं बोलायचं आणि कुठं गप्प बसायचं. लक्षात ठेवा, भावनिक माणूस क्षणात प्रतिक्रिया देतो. Fox Mindset असलेला माणूस थांबतो, विचार करतो आणि मग चाल खेळतो. म्हणूनच काही लोक कमी बोलतात पण खूप पुढे जातात. ते नशीबवान नसतात, ते हिशोबी म्हणजेच कॅल्क्युलेटेड असतात. आता भीतीबद्दल एक मुद्दा. Fox Mindset तुम्हाला भीतीकडे दुर्लक्ष करायला शिकवत नाही, तो भीतीचा वापर करायला शिकवतो. अपयशाची भीती नियोजन शिकवते, लोक काय म्हणतील याची भीती स्मार्ट पोझिशनिंग शिकवते. पण जे लोक भीतीपासून पळतात ते शेवटी हरतात.
आता स्वतःला प्रश्न विचारा, तुम्ही नेहमी सरळ मार्गाने चालण्याचा हट्ट धरता का? तुम्हाला वाटतं का की जग प्रामाणिक आहे? जर उत्तर हो असेल तर थोडं थांबा. Fox Mindset सांगतो, जग प्रामाणिक नाही, पण तुम्ही हुशार असाल तर जग तुम्हाला स्वीकारतं. अपयशी माणूस म्हणतो, हे माझ्याच बाबतीत का घडलं? यशस्वी माणूस म्हणतो, या परिस्थितीतून मला काय फायदा मिळू शकतो? विचारांची दिशा बदलली की आयुष्य बदलायला सुरुवात होते. Fox Mindset म्हणजे शांतपणे पाहणं, योग्य वेळेची वाट पाहणं आणि संधी दिसताच ठाम निर्णय घेणं. ना गोंधळ ना ड्रामा, फक्त स्पष्टता. ही स्पष्टता एका दिवसात येत नाही, ती अनुभवातून, चुका समजून घेऊन येते. प्रत्येक वेळी स्वतःला एकच प्रश्न विचारा, मी React करतोय की रिस्पॉन्ड करतोय? इथेच बहुतेक लोक अडकतात. कोणी अपमान केल्यावर लगेच उत्तर देतात, कोणी दुर्लक्ष केल्यावर लगेच खचतात. पण Fox Mindset असलेला माणूस समजतो की प्रत्येक लढाई लढण्यासारखी नसते आणि प्रत्येक संधी लगेच घ्यायची नसते. कधीकधी मागे राहणं हाच पुढे जाण्याचा प्लॅन असतो. शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही, शांत राहणं म्हणजे परिस्थितीवरती नियंत्रण मिळवणं. समोरचा भावनांनी भरलेला असतो आणि तुम्ही शांत असता तेव्हाच खेळ तुमच्या बाजूने वळायला लागतो. हे एक शांत शस्त्र आहे जे फक्त यशस्वी लोकांकडे असतं. आता विचार करा, किती वेळा तुम्ही योग्य गोष्ट चुकीच्या वेळी केली आणि किती वेळा चुकीची गोष्ट योग्य वेळी केली. Fox Mindset तुम्हाला टायमिंग शिकवतो. सगळ्यांना कळत नाही कधी बोलायचं, कधी थांबायचं आणि कधी अचानक चाल टाकायची, पण हे शिकता येतं. लक्षात ठेवा, भोळेपणा आणि विश्वास यात फरक आहे. भोळा माणूस सगळ्यांवर विश्वास ठेवतो. Fox Mindset असलेला माणूस तथ्य, पॅटर्न आणि मागील वर्तन पाहून निर्णय घेतो. तो शब्दांपेक्षा कृतीवर विश्वास ठेवतो. जे लोक नेहमी म्हणतात मी असाच आहे, माझा स्वभाव असाच आहे, ते स्वतःलाच मर्यादा घालतात. Fox Mindset सांगतो, स्वभाव बदला, स्ट्रॅटेजी नाही. कारण जग तुमच्यासाठी बदलत नाही, तुम्हालाच बदलावं लागेल. एक कटू सत्य, जे लोक खूप लवकर सगळं सांगून टाकतात त्यांचा वापर केला जातो. Fox Mindset शिकवतो, सगळं सगळ्यांना सांगायची गरज नसते. काही योजना शांतपणे वाढतात, त्या बोलल्यावर नाही, केल्यावर टिकतात. आजपासून एक छोटा बदल करा, जास्त निरीक्षण करा, कमी बोला, कमी React करा, जास्त प्लॅनिंग करा आणि योग्य वेळ आली की एकच चाल टाका, पण ठाम असा.
इथपर्यंत वाचलं असेल तर समजा तुम्ही Fox Mindset समजायला सुरुवात केली आहे. जर हे विचार पटले असतील तर कमेंटमध्ये क्लॅरिटी लिहा. लक्षात ठेवा, Fox Mindset म्हणजे फसवणूक नाही, चलाखीचा दिखावा नाही, तो आहे परिस्थिती समजून घेण्याची कला. जग कसं चालतं, लोक कसे विचार करतात आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता. जंगलात कोल्हा सिंहासारखा थेट हल्ला करत नाही, तो आधी निरीक्षण करतो, अंदाज घेतो, वेळ पाहतो आणि मगच हल्ला करतो. आयुष्यही असंच आहे. जे सरळ धावतात ते लवकर थकतात, जे विचारपूर्वक चालतात ते लांब जातात. वेग आणि दिशा यात फरक आहे. दिशा चुकीची असेल तर वेग तुम्हाला आपटवेल. Fox Mindset वेग देत नाही, तर तो दिशा देतो. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, फक्त मेहनत पुरेशी नाही, विचारांची पातळी बदलावी लागते. सिंहाची ताकद ठेवा, पण कोल्ह्याची बुद्धी शिका. कारण जग ताकदीने झुकत नाही, ते स्ट्रॅटेजीने झुकतं, ते रणनीतीने झुकतं. इथूनच खरी जाणीव सुरू होते. धन्यवाद.